काल झालं बिग बॉस मराठीच्या घरामध्ये मिडवीक एविक्शन आणि या मिडवीक एविक्शनमधून वर्षा उसगावकर यांना एक्झिट घ्यावे लागले. आणि आजच्या एपिसोडचा एक नवा प्रोमो आउट झाला आहे आणि या प्रोमोमध्ये बघायला मिळतंय की बिग बॉस सदस्यांसोबत संवाद साधतात आणि या नव्या प्रोमोमध्ये बिग बॉस म्हणतात, मी काल जाहीर केले या सीझनचे टॉप सहा सदस्य. नंतर बिग बॉस म्हणतात, आणि आता इथेच येतोय ट्विस्ट. आणि मग नंतर बिग बॉस म्हणतात की आता आपल्याला कळेल कोण आहे टॉप फाईव्ह. हे ऐकताच सदस्य खूप जास्त शॉक होतात, कारण की त्यांना वाटत होतं फिनालेमध्ये टॉप सहा स्पर्धक जातील, पण असं नसून फिनालेमध्ये फक्त टॉप फाईव्ह सदस्य जाणार आहेत. आणि तोच खुलासा बिग बॉसने आज त्यांच्यासमोर केला. धनंजय, अंकिता, निकी, अभिजित, सूरज आणि जान्हवी हे आहेत या सीझनचे टॉप सहा सदस्य. तर आता या सहापैकी कोणत्या एका सदस्याचा प्रवास आज इथेच थांबतोय हे आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे बघत राहा बिग बॉस मराठी. आणि तुम्हाला काय वाटतं, कोण आज एविक्ट होईल, कमेंटमध्ये कळवा. याचबरोबर Marathi Tv Media ला सबस्क्राईब करा.